नमस्कार मंडळी, Medicine Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे वेटरनरी कॅटेगरीमधील मेडिसिन, ज्याचं नाव आहे zycloz oral solution, जे की झेनेक्स कंपनीचं टॉप मोस्ट सेलिंग ब्रँड आहे. या औषधाचं विशेष कार्य म्हणजे हे औषध जंतनाशक असून या औषधामध्ये एंडोसाईट आणि हेक्टोसाईट म्हणजे अंतर आणि बाह्य असे दोन्ही प्रकारचे परजीवी घटक हे शरीराबाहेर टाकले जातात. या औषधाचं मेन घटक आहे तो म्हणजे क्लोसेंटल 15% ओरल सोल्युशनमध्ये उपलब्ध आहे. हे क्लोसेंटल असं औषध आहे की जे जनावरांमध्ये महत्त्वपूर्ण असं कार्य करतं, जे की अंतर व बाह्य परजीवी प्राणी हे बाहेर टाकले जातात. याचा आपण डोस बघू. याचा डोस हा 1 ml 10 kilo बॉडीवेटसाठी केला जातो, जो की cattles, buffalo, sheeps and goats म्हणजेच शेळ्या, मेंढ्या, पाळीव प्राणी, गाई, म्हैस यामध्ये केला जातो. छोट्या आकाराचा प्राणी असेल तर अर्धा mlपर्यंत हा डोस केला जातो. डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध घेतलेलं योग्य राहील डोस वाईज. अदरवाईज आपण आपल्या स्वतःच्या मार्गदर्शनाखाली देखील हे औषध देऊ शकता. या औषधाची कॉस्टिंग किंमत ही थोडीशी जास्त जरी असेल तरी याचा जो रिझल्ट आहे तो खूप असा बेस्ट आहे. यामध्ये 30 ml न 60 60 ml, 90 ml आणि 500 mlमध्ये हे औषध उपलब्ध आहे. तरी आपण या औषधाचा आपल्या गोठ्यावरती एकदा तरी वापर वर्षातून 100% करावा व खात्रीशीर रिझल्ट मिळवावे. माहिती आवडल्यास शेअर करा, लाईक करा. इतर आपल्या.